नमस्कार. चांगल्या भाषणासाठी काय वाचावे? आजच्या व्हिडिओमधून काय वाचलं पाहिजे चांगला भाषण करायचं असेल तर. चांगलं भाषण करायचं आहे मग त्यासाठी वाचन असलं पाहिजे, ऐकणं असलं पाहिजे आणि चांगल्या भाषणासाठी नेमकं वाचताना काय वाचलं पाहिजे हा प्रश्न अनेक तुमच्या लोकांच्या मनात आहे आणि लोक विचारतात सुद्धा की सर नेमकं चांगल्या भाषणासाठी काय वाचन करावं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी शेवटी काही महत्त्वाची माहिती मी देणार आहे की वाचताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती मी व्हिडिओच्या शेवटी सांगेल, पण तोपर्यंत व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. नेमकं काय वाचावं म्हणजे चांगलं भाषण जमल, नेमकं काय वाचावं म्हणजे चांगला वक्ता होता येईल, नेमकं काय वाचावं म्हणजे तुमचं भाषण दर्जेदार होईल, असा प्रश्न तुमच्या बऱ्याच लोकांच्या मनात पडलेला असतो. कुणीतरी सांगावं मला अमुक पुस्तक वाचावं आणि मग ते पुस्तक मी घेईल आणि त्या पुस्तकातून वक्ता होईल, व्याख्याता होईल, असं अजिबात नसतं. चांगलं भाषण करण्यासाठी, चांगला वक्ता बनण्यासाठी कुठलंही एक पुस्तक वाचून चालत नाही. एखादं पुस्तक वाचून वक्ता होत नसतो, एखादं पुस्तक वाचून व्याख्याता होत नसतो आणि वाचलेलं सगळंच लक्षात राहत नसतं. वाचल्यानंतर तुमच्या हातात वही आणि पेन पाहिजे. वाचताना जे जे आवडतंय त्याला अंडरलाईन करून घे, ते समजून घेणे आणि मग त्याचं प्रगटीकरण करता येतं का नाही याचा सराव करणे. वाचलेलं लक्षात राहत नाहीच, कोणाच्याच लक्षात राहत नाही वाचलेलं, पण त्यातल्या काही गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही ही पद्धत वापरू शकता. आणि कुठलंही एक पुस्तक नसतं वाचण्यासाठी की काय वाचू म्हणजे मी वक्ता होईल असं नाही. हे वाचा आणि तुम्ही वक्ता व्हा असं काही नसतं. हे पुस्तक आम्ही पुस्तकं देतोय पण तुम्हाला माहितीसाठी. एकाच पुस्तकातून कुणी वक्ता होत नाही. एक जीत से कोई सिकंदर नाही होता. एकदा जिंकलात म्हणून काही नाही भागत. भरपूर वेळ वाचावं लागतं, भरपूर वाचावं लागतं. वाचलेलं वाया जात नाही. त्या क्षणाला तुम्हाला वाटतं माझ्या काही कामाचं हे, पण वाचन करत राहा, ते जाणार कुठंच नाही, ते वाया जाणार नाही. त्यातून तुमचा शब्दसाठा वाढेल, त्यातून तुमची विचार करण्याची कॅपॅसिटी वाढेल, तुम्ही खोलवर विचार कराल.
तुम्ही वेगवेगळ्या कल्पना डोक्यात येतील तुमच्या, वेगवेगळ्या कंटेंट तुम्हाला आपोआप सुचेल वाचल्यानं. वाचल्यानं तुम्ही विचार करायला लागता आणि म्हणून वाचन हवं. पण वाचन एक नाहीच, अनेक अंगानं, अनेक अँगलनं आणि अनेक विषयाचं वाचन केलं पाहिजे तर कुठं चांगला वक्ता घडतो. कदाचित हे करता येईल की जर तुमचा विषय व्याख्यानाचा, भाषणाचा ठरला तर त्या विषयाशी संबंधित सर्व पुस्तके तुम्ही वाचली पाहिजे. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला तुम्हाला बोलायचं आहे तर शिवाजी महाराजांचे पुस्तकं मार्केटमधले तुम्ही वाचले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर जयंतीला बोलायचे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने बाबासाहेबांच्या चरित्रावरले पुस्तकं तुम्ही वाचले पाहिजेत. अण्णाभाऊ साठेंबद्दल बोलायचं आहे तर अण्णाभाऊ साठेंचे पुस्तकं वाचले पाहिजे. आता हे झालं महापुरुषांच्यावर बोलताना तुम्ही माहिती घेण्यासाठी त्या विषयाशी निगडीत पुस्तकं मिळवाल आणि वाचनास सुरुवात कराल. पण जनरली तुम्हाला कुठंही बोलण्याची संधी मिळते, कुठंही तुम्हाला बोलावं लागतं आणि मग त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुम्ही काय बोलणार? कधी कधी त्या विषयाचे पुस्तकं सुद्धा मिळत नाहीत. तुम्हाला जे भाषण करायचं आहे त्याचे पुस्तकं मिळत नाहीत. वाढदिवसाला भाषण करायचं त्याचं कुठं पुस्तक मिळतं का? दशक्रियाविधीत भाषण करायचं त्याचं कुठं पुस्तकात माहिती आहे का? नाही. दुकानाच्या उद्घाटनाला, शॉपच्या उद्घाटनाला भाषण करायचं याचं काही सेपरेट पुस्तक आहे का? तर नाही. मग चांगलं भाषण करण्यासाठी, कुठेही भाषण चांगलं जमावं यासाठी काय वाचलं पाहिजे आणि सगळीकडेच बोलता येईल याच्यासाठी काय वाचलं पाहिजे, असा काही लोकांचा प्रश्न आहे. तर सगळीकडेच उपयोगाला येईल असं कुठलंही पुस्तक नसतं. हा आपलं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे, त्यात तर सगळ्या प्रकारची भाषणं आहेत ते तयार आहेत. पण ते मी गृहीत धरून तुमचे कार्यक्रम, दैनंदिन जीवनातले तुमचे सर्व कार्यक्रम गृहीत धरून मी ते पुस्तक बनवलेलं आहे आणि ते घरपोचही मागवलं जातं. तुम्ही सर्वजण मागवता, अनेक लोकांनी ते मागवलं, ज्यांनी मागवलं नाही ते मागवू शकता. आता त्यामध्ये मी सगळे विषय एकत्र मांडलाय, सगळ्यांना कामाला यावं म्हणून. पण वाचन, श्रवण या दोन गोष्टी तर चांगल्या वक्त्याचं टॉनिकच आहे आणि चांगला वक्ता बनायचं आहे तर वाचन आणि श्रवण हे दोन टॉनिक कायमस्वरूपी आणि सातत्यानं घेतलेच पाहिजे. वाचन आणि श्रवण हे दोन टॉनिक जर सातत्यानं घेतले तर तुम्ही चांगला वक्ता झाल्याशिवाय राहणार नाही.
आता पहा, मी म्हणालो होतो की वाचनासंदर्भात मी काही खास गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला वाचनासंदर्भातली खास गोष्ट सांगतो असं मी यापूर्वी व्हिडिओ सुरू करताना बोललो होतो. तर ती वाचनासंदर्भातली महत्त्वाची गोष्ट ही आहे, वाचा, वेचा, साठवा, वेळेवर आठवा आणि तुमचं भाषण वठवा. हो, वाचलेलं साठवलं पाहिजे, मग साठवल्यानंतर आठवलं पाहिजे, आठवलेलं भाषणात वठवलं पाहिजे आणि मग श्रोत्यांना तुमच्या भाषणातून पटवलं पाहिजे. वाचणे, वेचणे, साठवणे, वेळेवर आठवणे आणि मग तुमचं भाषण वठवणे. मी नेहमी सांगतो, वाचणं नुसतं वाचन नाही, ते वेचलं पण पाहिजे. काय हवंय आपल्याला. नुसते पानं पलटीत राहणं, उलटीत राहणं, वाचन करत राहणं काही कामाचं नसतं. ते वाचन तुमच्यात उतरलं पाहिजे, ते समजलं पाहिजे. मग तुम्हाला त्या वाचनाशी निगडीत नवनवीन संकल्पना सुचतील. म्हणून हाती पडल ते वाचा, जमेल तेव्हा वाचा, जमेल तितकं वाचा, प्रचंड वाचन करा. वाचाल तर वाचाल. जो वाचेल, जो बोलेल तोच या जगात टिकेल अथवा या जगात बेभाव विकेल. वाचणारा माणूस, ऐकणारा माणूस उत्तम वक्ता होतो. आणि म्हणून काय वाचू आता हे विचारायचं नाही, जे जमल ते भेटेल, जे मिळेल ते वाचलं पाहिजे. भरपूर वाचलं पाहिजे, वेगवेगळ्या अंगानं वाचन केलं पाहिजे. तुमच्या वक्तृत्वात, तुमच्या व्यक्तिमत्वात, तुमच्या विचारात वाचनानं बदल होतो. म्हणून जे मिळेल ते वाचा आणि ते माझ्या काय कामाला येऊ शकतं असा विचार करा. नवनवीन माहिती, नवीन नवीन विषय तुमच्या व्यक्तिमत्व विकासामधील, भाषण कला क्षेत्रामधील आणि टेन्शन फ्री जीवनाचे काही रहस्य सांगणारे विषय मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून नेहमी देत असतो. असेच व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे तुमच्या कामाचं चॅनल आहे म्हणून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या इतर व्हॉट्सअप ग्रुपवर या व्हिडिओची लिंकसुद्धा शेअर करा. धन्यवाद.